गणेश चतुर्थी अगदी जवळ आलेली आहे आणि गणेश चतुर्थी म्हटलं की बाप्पाचे आवडते मोदक हे झालेच पाहिजे. तर आज मी करते एकदम मस्त असे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. तर बाहेरून मस्त पांढरं शुभ्र मऊ लुसलुशीत आवरण आणि आतून जिभेवर विरघळणारं रसरशीत सारण असणारे हे उकडीचे मोदक खायला तर सगळ्यांना आवडतात, पण करायचं म्हटलं की अवघड वाटतात, कारण बऱ्याचदा मोदक करत असताना एकतर ते चिरतात किंवा मग कळ्याच पाडायला जमत नाही. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला अगदी परफेक्ट उकड करण्यापासून ते एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे कळ्या पाडण्याची, ज्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे उकडीचे मोदक तयार करू शकाल. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कसे करायचे हे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. तर हे उकडीचे मोदक करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपण उकड काढून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या पातेल्यात एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. कुठल्याही एका भांड्याचं प्रमाण ठरवायचं आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे उकड आपली ना परफेक्ट होते. तर इथे तुम्ही उकड काढण्यासाठी पूर्णपणे दुधाचा वापर करू शकता किंवा पूर्णपणे पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलेले आहे. आता यात एक चमचा तूप टाकलंय आणि हे दूध आणि पाणी आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचंय. तर हे बघा, दूध आणि पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. छान खळाळून उकळलं पाहिजे इतपत गरम करायचं. तर गॅस मी बंद करते. आता आपण प्रत्यक्ष उकड करूया. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने मी दूध आणि पाणी मोजून घेतलं होतं ना, सारख्याच वाटीने दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता यात अगदी पाव चमचा मीठ टाकून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता उकड परफेक्ट येण्यासाठी ना तांदळाची पिठीसुद्धा व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ना इथे तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ जसं की इंद्रायणी, बासमती किंवा मग आंबेमोहर किंवा मग इतर कुठलाही तांदूळ ज्याची पिठी किंवा जो चिकट असेल ना असा तांदूळ वापरायचा आहे. त्यामुळे आपली जी उकड आहे ना ती परफेक्ट होते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदळाची जी पिठी आहे किंवा तांदळाचं जे पीठ आहे ना ते ताजं वापरायचं आहे. खूप जास्त ठेवणीतलं पीठ वापरायचं नाही, नाही तर मग त्याला चिकटपणा येत नाही उकडीला. तर मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण गरम करून ठेवलं होतं ना ते यात टाकून घेतलेलं आहे. खूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेते. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि दहा मिनिटासाठी हे पीठ आपल्याला असंच वाफी भरू द्यायचं आहे. म्हणजे उकड जी आहे ना आपली ती परफेक्ट छान चिकटपणा येतो उकडीला. तर पीठ वाफी भरतोय तोवर आपण एका साईडला सारण करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात एक चमचा तूप टाकून घेते.
तूप हलकंसं गरम झालं की यात एक चमचा खसखस टाकलेली आहे. ही खसखस मी तुपावर अगदी काही सेकंदांसाठी परतवून घेते. खूप जास्त लालसर रंगावर परतवायची नाही, नाहीतर मग त्याची जी चव आहे ना ती कडवट लागते. तर हे बघा, अगदी वीस ते पंचवीस सेकंदांसाठी मी ही खसखस परतून घेतलेली होती. आता यात काजू आणि बदामाचे काप टाकून घेतलेले आहे आणि हे सुद्धा अगदी अर्धा ते एक मिनिटासाठी परतवून घेतलेले आहे. तर काजू आणि बदामाचे कापसुद्धा परतून झालेले आहे. आता यात मी खोबरं टाकून घेते. तर इथे मी ज्या वाटीने तांदळाची पिठी मोजून घेतली होती ना त्या वाटीने दोन वाट्या हा खोवलेला नारळ घेतलेला आहे. हा नारळसुद्धा आपल्याला तुपावर छान असा परतून घ्यायचा आहे. तर नारळातलं पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंत साधारण एक तीन ते चार मिनिटासाठी मी हा नारळ परतून घेते. तर हे बघा, नारळ तुम्ही बघू शकत असाल जवळपास चार ते पाच मिनिटानंतर छान सुटसुटीत झालेला आहे. यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर आता यात मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेते. गुळाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. गूळ टाकल्यानंतर आणखी चार ते पाच मिनिटासाठी मी हे सारण परतून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल आता सारण थोडंसं कोरडं झालं आहे, अगदीच कोरडं खट्ट नाही आहे किंवा मग खूप ओलसर नाही आहे, तर रसरशीत सारण राहील इतपत आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. तर गूळ वितळल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटासाठी हे सारण मी परतून घेतलं होतं. आता सगळ्यात शेवटी यात मी वेलची आणि जायफळाची पूड टाकलेली आहे. परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. तर इथे आपलं एकदम परफेक्ट असं रसरशीत हे सारण तयार झालेलं आहे. गॅस आता मी बंद केला आहे. हे सारण आपण थंड करायला ठेवणार आहोत. तर सारण आपलं थंड होतंय तोवर इकडे आपण उकड मळून घेणार आहोत. तर हे बघा, उकड आपण मस्त वाफे भरायला ठेवलेली होती, तुम्ही बघू शकत असाल मस्त फुलून आलेली आहे आता ही उकड. तर अजूनही थोडीशी हलकीशी कोमट आहे किंवा गरम आहे, तर इथे आपण थंड पाण्याचा हात घेणार आहोत आणि ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. तर आता उकड परफेक्ट होण्यासाठी ना उकड व्यवस्थित मळलीसुद्धा गेली पाहिजे. तर थोडी थोडा गरम पाण्याचा किंवा थंड पाण्याचा हात लावायचा आहे आणि ह्या उकडीला छान चिवटपणा येईपर्यंत अशा पद्धतीने पंच देत देत साधारण सात ते आठ मिनटं तरी मळून घ्यायचं आहे, म्हणजे तिला छान चिवटपणा येतो. तर हे बघा, गार पाण्याचा हात लावत लावत जवळपास एक सहा ते सात मिनटासाठी तरी मी ही उकड मळून घेतलेली आहे. जेवढी छान तुम्ही उकड मळाल ना तेवढेच मोदकाला क्रॅक जाणार नाही किंवा मग मोदक उकडताना चिरणार नाहीत. हे बघा, एकदम परफेक्ट उकड मळून घेतलेली आहे. उकड व्यवस्थित मळल्या गेली की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी हातात अशा पद्धतीने छोटासा गोळा घ्यायचा, तो प्लेन करायचा आणि अशा पद्धतीने चपटा करायचा. तर हे बघा, बाजूला कुठेही क्रॅक गेलेले नाही आहे, म्हणजे उकड आपली परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता उकडही तयार आहे, सारणही इकडे आपलं थंड झालेलं आहे. आपण याचे मोदक तयार करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे उकडीचा, तो हातावर व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आहे आणि हा गोळा थोडासा कोरड्या पिठात घोळून घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. तर पारी तयार करताना सगळीकडनं एकसारखी आणि जेवढी पातळ शक्य होईल ना तेवढी पातळ आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हातावर पारी करायला जमत नसेल ना तर तुम्ही थोडीशी लाटूनसुद्धा घेऊ शकता.
तर हे बघा, जेवढी पातळ शक्य होईल तेवढी पातळ याची मी पारी तयार करून घेतली होती. आता आपण याला कळ्या पाडून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी हाताने कळ्या कशा पाडायच्या हे दाखवते. तर कळ्या पाडण्यासाठी आपले जे सुरुवातीचे तीन बोटं असतात ना, अंगठा, तर्जनी आणि मध्यमा, तर त्या तीन बोटांचा वापर करून आपल्याला अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. तर हे बघा, तर व्यवस्थित कळ्या पाडून घेतलेला आहे. आता थोडंसं आपण यात सारण भरून घेणार आहोत. सारण थोडं जास्तच भरायचे म्हणजे छान रसरशीत आपले मोदक लागतात. तर आता ह्या कळ्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळीकडनं व्यवस्थित एकसारख्या पॅक करून घ्यायच्या. वरती जे जास्तीचं पीठ आलेलं आहे ना ते हलकंसं काढून घ्यायचं आणि व्यवस्थित अशा हातात घोळवून घ्यायचा, म्हणजे मोदकाला छान आकार येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला हा हातवळणीचा मोदक तयार झालेला आहे. तर ज्यांना अशा पद्धतीने कळ्या पाडता येत नाही ना त्यांच्यासाठी एकदम सोपी पद्धत मी पुढे दाखवलेली आहे. तर सारख्याच पद्धतीने इथे आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. जेवढी पातळ शक्य होईल ना तेवढी पातळ मी याची पारी तयार करून घेतलेली आहे. यात सारण भरून घेतलंय आणि व्यवस्थित आपण हे पॅक करणार आहोत. तर ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा किंवा मग पराठा करताना जसा उंडा पॅक करतो ना तसा व्यवस्थित याचा उंडा पॅक करून घ्यायचा आणि याला हलकंसं वरतून शेंडा काढायचा आहे आणि वरती एक्स्ट्राचं जे पीठ असतं ना ते पीठ काढून ठे टाकायचं आहे. म्हणजे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मोदक खूप जास्त पिठाळ लागत नाही, तर वरती जेवढं पीठ येईल ना तेवढं हाताने अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे चिमटीत घेऊन. तर एक्स्ट्राचं पीठ काढलं की हाता आपण हा मोदक थोडासा हातावर घोळवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला छान शेप येतो. तर हे बघा, मोदकाला मस्त असा सुंदर शेप आलेला आहे. तर आता ह्या मोदकाला आपण कळ्या पाडून घेणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, एखादा चमचा घ्यायचा आहे, तो चमचा कोरड्या पिठात घोळवायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याला कळ्या पाडून घ्यायच्या. तर ज्यांना कुणाला हाताने कळ्या पाडायला अवघड जातं ना त्यांच्यासाठी आतापर्यंतची ही सर्वात सोपी ट्रिक आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चमच्याने कळ्या पाडल्या ना, मोदक दिसायलाही अगदी सुरेख दिसतो आणि छान एकसारख्या कळ्या पडल्या जातात, कोणालाही कळतही नाही की आपण चमच्याने याला कळ्या पाडलेल्या आहेत. तर हे बघा, सगळ्या बाजूंनी मी सारख्याच अंतरावर याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहे. परत एकदा अगदी हलकासा हातात घोळवून घेतलेला आहे. तर हे बघा, काय सुंदर याला शेप आलेला आहे. तर राहिलेले जे मोदक आहे ना ते सुद्धा मी सारख्याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. आता हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे, यात केळीचे पानं ठेवून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर केळीचे पानं नसेल तर चाळणीला तेल लावून डायरेक्ट चाळणीवर सुद्धा तुम्ही हे मोदक वाफवू शकता. तर आता मोदक वाफवताना बऱ्याचदा त्याला तडे जातात किंवा मोदक चिरतात, तर त्यासाठी काय करायचं आहे, प्रत्येक मोदक झाल्यानंतर अशा पद्धतीने पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवायचा आहे. म्हणजे तो डायरेक्ट पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही किंवा वाफेच्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही आणि मग मोदक वाफताना चिरत नाही.
तर सगळे मोदक मी पाण्यात बुडवून चाळणीवर ठेवून घेतले होते. आता आपण हे मोदक जवळपास पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत मीडियम फ्लेमवर. तर हे बघा, जवळपास इथे मी वीस मिनिटासाठी मोदक वाफवून घेतले होते. तुम्ही बघू शकत असाल काय सुंदर मोदक झालेले आहे, एकदम सुबक दिसत आहे आणि छान कळीदार असे हे मोदक तयार झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या गणेश चतुर्थीला अशा पद्धतीने एकदम सोपी आणि परफेक्ट पद्धत वापरून हे उकडीचे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.